नाशिक रोड येथील सिमेंट गोडाऊन जवळ बुधवारी दुपारी एक थरारक घडामोडीत पोलिसांनी एका तरुणाला देशी बनावटीचा कट्टा आणि जिवंत काडतुसासह अटक केली आरोपी हा उत्तर प्रदेशमधील मिर्झापूर जिल्ह्यातील असल्याचं समोर आलाय पोलिस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार शहरामध्ये अवैध शस्त्रास्त्रे बाळगणाऱ्यांविरुद्ध विशेष मोहीम राबवण्यात येते या पार्श्वभूमीवर गुण्हेोध पथकातील पोलीस अंमलदार गोकुल चंद्रभाण कासार आणि रोहित कैलास शिंदे यांना आठ सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजता गुप्त बातमी मिळाली राजू रामशिव गौतम नावाचा संशयित व्यक्ती मालधक्का रोडवरील सिमेंट गोडाऊनजवळ पिस्तूलसारखे हत्यार घेऊन संशयास्पदरित्या फिरत आहे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी पोलीस निरीक्षक गुन्हे नाईकवाडे सहाय्यक पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस अधिकारी प्रवीण सूर्यवंशी पोलीस हवालदार विष्णू गोसावी आणि इतर पोलिसांचे पथक तात्काळ घटनास्थळी पोहोचले संशयिताला पाहताच पोलिसांनी त्याला घेराव घालण्याचा प्रयत्न केला मात्र तो पळून जाण्याचा प्रयत्न करू लागला पोलिसांनी त्याचा पाठलाग करत अखेर त्याला पकडलं त्याच्या अंगझडतीमध्ये एक देशी बनावटीचा कट्टा एक मॅगझिन आणि एक जिवंत काळतूस असा एकूण छत्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात यावेळी अटक करण्यात आलेला राजू रामशिव गौतम वय वर्ष पंचवीस हा मूळचा उत्तर प्रदेशमधील मिर्झापूर जिल्ह्यातील एम एस पब्लिक स्कूल जवळील खजुरी येथील रहिवाशी आहे तो सध्या नाशिक रोड येथील मालधक्का गुलाबवाडी येथे राहत होता त्याच्या विरुद्ध नाशिक रोड पोलीस ठाण्यामध्ये भारतीय हत्यार कायदा कलम आणि महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस हवालदार विष्णू गोसावी पुढील तपास करत आहे ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त परिमंडळ दोनच्या च्या मोनिका राऊत सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभागाचे डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली शोध पथकाचे पोलीस अधिकारी प्रवीण सूर्यवंशी पोलीस पोलीस उपनिरीक्षक बीडकर हवलदार विष्णू शिपाई सागर आडणे दत्तात्रय बाजे गोकुळ कासा रोहित शिंदे योगेश रानडे नाना बांसारी कल्पेश जाधव केतन कोकाटे अजय देशमुख भाऊसाहेब नागरे आणि संतोष पिंगळे यांचा समावेश आहे काल आठ तारखेला पंधराशे दरम्यान गोपनीय माहिती होती किसम धक्का येथे कट्टा घेऊन फिरत आहे त्या संदर्भाने आमच्या डी पथकाचे व त्यांची टीम सदर ठिकाणी जाऊन मोठ्या सदर सदरिश्मास ताब्यात घेतलं त्याचे नाव राजू सदाशिव गौतम आहे आणि त्याच्या अंग झडतीमध्ये एक कट्टा आणि एक राऊंड असं एक अवज मिळून आलेला आहे तर प्रकर त्या प्रकरणात नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून तपास सुरू आहे